कोल्हापूर जिल्ह्यातलं एक छोटंसं गाव पन्हाळेवाडी. डोंगराच्या कुशीत हिरवाईने नटलेलं, पण एका गोष्टीसाठी सगळीकडे प्रसिद्ध असलेलं. रात्री 12 नंतर गावाच्या पलीकडच्या विठ्ठल मळ्यातून येणारा गूढ आवाज. गावातल्या वडीलधाऱ्यांचं म्हणणं होतं, जिथं हा आवाज ऐकू येतो तिथं काहीतरी अनर्थ घडतो. पण आजवर कोणीही तिथं जाऊन प्रत्यक्ष पाहिलं नव्हतं. राहुल शहरात शिकून परत आलेला तरुण, त्या गावचा एक रहिवासी. त्याला अशा गोष्टीवरती अजिबात विश्वास नव्हता. एके दिवशी गावात पाऊस थांबला होता. रात्री वारा जरा जोरातच होता. चहा पिताना त्याच्या मित्राने विचारलं, ऐकलंस का? काल रात्री पुन्हा आवाज आला, कोणीतरी रडत होतं. राहुल हसत म्हणाला, अरे हे सगळं लोकांच्या मनाचे खेळ आहेत. मी उद्या रात्री जाऊन पाहतो. दुसऱ्या रात्री नेमकं 12 वाजता राहुल टॉर्च आणि मोबाईल घेऊन विठ्ठल माळ्याकडे निघाला. आकाशात ढग दाटून आले होते आणि वाऱ्याचा हुंदका कानाला भिडत होता. जसं तो जुन्या वाड्याच्या झाडाजवळ पोचला तसं त्याला एक हलकासा आवाज ऐकू आला. एखादी स्त्री किंचित हुंदके देत रडत होती. त्याने टॉर्च त्या दिशेने फिरवला, पण तिथे कोणी पण नव्हतं. मोबाईलवर रेकॉर्ड करायचा प्रयत्न देखील करत होता, पण तो आवाज अचानक बंद झाला. राहुलला गोंधळायला झालं. तो मळ्याच्या आत अजून 5 पावलं गेला. तेवढ्यात पाठीवर कोणीतरी थंड हात ठेवल्यासारखं त्याला जाणवलं. तो वळून बघतो तर पाठीमागे कोणीच नव्हते. पण वाऱ्याबरोबर पुन्हा तो रडण्याचा आवाज ऐकू येत होता. यावेळी जास्त जवळून ऐकू येत होता. राहुल घाबरला होता, पण त्याची जिज्ञासा अधिक होती. तो पुढे सरकला आणि एका जुन्या विहिरीजवळ पोचला. विहिरीच्या कडेला ताजं फूल पडलं होतं आणि पाणी हलकंसं हलताना दिसत होतं. जणू कुणीतरी आत्ता आत्ताच काहीतरी तिथे टाकून गेलं होतं. अचानक त्याला मागून आवाज आला, इथे येऊ नकोस. तो वळला तर पांढऱ्या साडीतली एक बाई, केस विस्कटलेली, डोळ्यातून पाणी वाहत होतं. ती हळूहळू त्याच्याकडे आली आणि म्हणाली, माझं लेकरू या विहिरीत बुडून गेलं. मी ते वाचवू शकले नाही. माझा आत्मा इथेच अडकून पडलाय. कुणी पाणी वापरलं तर अनर्थ होतो. राहुलच्या अंगावर काटा आला. तो धावत गावाकडे परतला. दुसऱ्या दिवशी गावकऱ्यांना सगळं सांगितलं. गावातले वडीलधारी म्हणाले, हे खरं आहे, म्हणूनच आम्ही या विहिरीचं पाणी वापरत नाही. फक्त पावसाळ्यातच ती आपोआप भरते, बाकी वेळ तशीच ती कोरडी असते. त्या दिवसानंतर राहुलने कधीही त्या जागेकडे पाहिलं देखील नाही. पण दरवर्षी त्या दिवशी रात्री 12 नंतर गावात कोणीतरी तोच गूढ आवाज ऐकतोच.
शेवटचा संदेश: काही गोष्टी डोळ्याने दिसत नाहीत, पण त्या घडतात. विश्वास आणि भीती यांच्यामध्ये एक बारीक रेषा असते आणि पन्हाळे वाडीचा गूढ आवाज त्याचीच आठवण करून देतो. तर मित्रांनो, आजची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपलं हे चॅनेल Ganesh Creation GG प्रवास कथेचा प्रवाह भावनांचा या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.